नमस्कार. आजी खूपच चिडलेली असते. आजी देविकाला म्हणते, देविका आज तर तू हद्दपार केलीस. तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला असं वागताना जरा तरी विचार करायला पाहिजे होता. तेव्हा मात्र देविका खूपच चिडते आणि देविका मोठ्याने बोलते, पुरे, मला कळतंय, मला समजतंय सर्व, पण प्लीज प्लीज आजी तुम्ही तरी मला समजून घ्या. त्यावेळेला आजी बोलते, नाही मला समजून घ्यायचंय तुला. तू का असं वागलीस देविका, तुला असं वागून काय मिळालं? त्यावेळेला देविका म्हणते, प्लीज प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच आजी देविकाच्या सटासट कानाखाली आणते आणि देविकाला म्हणते, देविका खरंच कमाल आहे तुझी. अगं तू असं कसं काय वागू शकतेस, तुला काहीच कसं वाटत नाही? अगं तुझ्या लेकाला राजवीरला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय आणि तरीसुद्धा तुला एकदासुद्धा त्याला बघायला जावंसं वाटलं नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, आजी तुम्ही काय बोलताय, कोण लेक, कोण राजवीर? आजी तुम्ही उगाचच माझ्यावरती कसलेही आरोप करताय. तेव्हा मीरा देविकाच्या जवळ जाते आणि देविकाला म्हणते, देविका गप्प बस, अगं किती खोटं बोलणार आहेस तू? अगं तुला तुझ्या या खोट्यापुढे तुझ्या मुलाचं दुःखसुद्धा समजत नाहीये का? देविका अगं काय करतेस तू, जरा विचार कर. तेव्हा देविका बोलते, पुरे झाला, मला आता हा विषय ताणायचा नाही आहे, हा विषय इथल्या इथे बंद करा. काय चाललंय तुमचं? तुम्ही येता जाता उगाचच कोणालाही माझं मूल म्हणता, जरा विचार करा. पंकज, अरे कसले आरोप करतायत ही माणसं? मला माहिती आहे पंकज, या घरात मी कोणालाही आवडत नाही, पण येता जाता माझा एवढा अपमान करायचा? अरे जरा तरी विचार करून वागा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, देविका सासूबाई जर का काही बोलत असतील तर नक्कीच त्यामध्ये तथ्य असणार, कारण सासूबाई कधीच खोटं बोलत नाहीत. देविका खरं सांगू का, तू आमचा विश्वासघात केला असशील तर तू बोल, म्हणजे ती भिकारडी ती तुझी आई आहे. त्यावेळेला लगेच देविका बोलते, प्लीज आई तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? जरा बोलताना शब्द नीट वापरा. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका तुझ्या नाकाला का मिरच्या झोंबल्या? तुझ्या आईला बोलल्या का त्या? तुझी तर आई नाहीच ना ती. मग त्या रस्त्यावरच्या त्या बाईला त्या भिकारडी म्हणतील, नाहीतर काही म्हणतील, तुझं काय जातंय? तेव्हा लगेच मीराला देविका बोलते, मीरा शब्द नीट वापर, तेव्हा लगेच मीरा बोलते, मला सुद्धा असे शब्द वापरलेले आवडत नाहीत देविका, पण मला हाच राग तुझ्या तोंडातून ऐकायचा होता. देविका, मला स्पष्ट दिसतंय तुझं तुझ्या आईवरती मुलावरती प्रेम आहे, पण तू मात्र ज्या ज्या पद्धतीने स्वतःच्या सुखापुढे त्यांचं सुख तुला दिसतच नाही का? त्यांच्या सुखाचा तुला विचारच करायचा नाही का? अगं त्या लहान बाळाला तुझी गरज आहे, त्याच्या आईची गरज आहे. तो आत्तासुद्धा बेशुद्ध असताना नुसतं आई आई करतोय आणि तू मात्र स्वतःचा विचार करतेस. देविका, जरा विचार कर, तू काय वागतेस या गोष्टीचा. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे, मला आता हा विषय ताणायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण मला हा विषय वाढवण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविका मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय असं तुम्हाला वाटतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काहीही संपलेलं नाही. त्यावेळेला निरूपा बोलते, देविका ही मीरा काय बोलते ते खरं आहे का ते आधी मला सांग. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ती कोणत्या तोंडाने सांगणार आहे तुला निरूपा, तुला दिसत नाही का तिच्याकडे बघून? अरे तिने तुला आणि या पंकजला, या बबड्याला फसवलंय. या बबड्याला तिने पूर्णपणे स्वतःच्या जाळ्यात खेचलंय. खरं सांगायचं तर त्याचा ब्रेन वॉश केलाय आणि ह्या बबड्या तिच्या प्रेमात पडला. खरं सांगू का, तिच्या प्रेमात नाही तर तिच्या पैशाच्या प्रेमात. देविका, तुला काही गोष्टी कळल्याच नाही, पण आता एकच गोष्ट सांगतो, तुझी गरज आहे त्या लेकराला, त्याच्याजवळ जा, कारण तुझा खोटेपणा सर्व मला समजतो हा देविका. देविका, तू काय लायकीची आहेस ना ते मला सगळं काही समजतं. तेव्हा लगेच देविका बोलते, सत्यजित बस कर, अति होतंय आता. तेव्हा सत्यजित बोलतो, काही अति होत नाही, अति जर का झाला असतं ना तर मी स्वतः तुला बोललो असतो. तू जे काही वागतेस ना देविका ते बंद कर. तेव्हा लगेच देविका बोलते, गप्प बस सत्यजित, मी काही चुकीचं वागलेलं नाही, उगाचच तुम्ही माझ्यावरती कसलेही आरोप करायची गरज नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल आणि मला आता हा विषय वाढवायचाच नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंदच करा. तेव्हा मात्र आजी देविकाच्या जवळ जाते आणि देविकाला बोलते, देविका तुझ्यासारखी निर्लज्ज मुलगी नाही पाहिली, मला खरंच कमाल वाटते देविका तुझी, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच देविका बोलते, प्लीज प्लीज आजी तुम्ही असं नका बोलू, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता आजी, म्हणून मी असं वागले. माझं पंकजवरती मनापासून प्रेम होतं, पण पंकज मात्र मला काहीच भाव देत नव्हता. त्यावेळेला आजी बोलते, म्हणून तू एवढ्या खालच्या थराला उतरलीस? देविका, अगं जरा विचार कर, तुझं लग्न झालं असताना तू पंकजशी लग्न केलंस. तेव्हा लगेच देविका बोलते, आजी प्लीज, माझं लग्न माझ्या आईने जबरदस्तीने लावून दिलं होतं. आजी खरंच सांगते, मला ते लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, आजी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मला मुद्दामून हे सर्व नव्हतं करायचं, पण काय करणार, माझ्याकडे पर्यायच नव्हता. तेव्हा आजी बोलते, म्हणून तू मुद्दामून हे सर्व केलंस देविका, तुला कळतंय का? देविका, तू खूप मोठी चूक केलीस. आणि देविका जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. खरं सांगायचं तर मला तुझं हे वागणंच पटत नाही आहे. त्यावेळेला देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, आता पुरे, आता मला हा विषयच वाढवायचा नाही. त्यावेळेला लगेच आजी बोलते, लाज नाही वाटत देविका, आधीच तुझ्यामुळे हा सर्व गोंधळ झालाय. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, काही गोंधळ झाला नाही आणि मी लग्न केलं असलं तरीसुद्धा तुमच्या पंकजचं सुद्धा लग्न मोडलं होतं. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, लग्न मोडणं आणि लग्न झाल्यानंतर एक मूल असणं यात जमीन आसमानाचा फरक आहे, तुला कळतंय का? अगं तुझं लग्न आधीच झालं होतं आणि त्याच्यानंतर तू एका मुलाला जन्म दिला होतास, तरीसुद्धा तू पंकजची फसवणूक केलीस. अगं तुला कळतच नाही देविका, तू काय वागलीस ते. देविका, तुला जर काही समजलं असतं ना तर तुला अक्कलच असती असंच म्हणावं लागेल. देविका, तुला पंकजनी फसवलं नव्हतं, त्याचं लग्न मोडलं होतं हे तुला त्यांनी सांगितलं होतं ना, आणि प्लस ते लग्न माझ्यासोबत सुद्धा झालं होतं हे सुद्धा तुला सांगितलं होतं. म्हणजे पंकजने स्वतःची बाजू सेफच ठेवली होती, पण तुझं काय, तुझं काय देविका, तू काय केलंस? तू तर स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलास आणि पंकजला खड्ड्यात टाकायचा प्रयत्न केलास. पण आता मात्र बस झाला देविका, तुझी ही नाटकं बंद कर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर मीराने आणि घरच्यांनी मिळून देविकाची चांगली शाळा घेतली आहे, पण देविका खरोखर सुधारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.